रात्रीचे नऊ वाजले आणि हे निघून गेलं. तर किरकिर भांडण लय वैताग आला यार सगळ्यांचा, खरंच लय वैताग. अंथरूण वगैरे टाकून ठेवलं, स्वयंपाक वगैरे बनवला नाही, काय नाही काय नाही. खायलाची पण इच्छा होत नाही आणि बनवायची पण इच्छा होत नाही. नको, काहीच नको. कुठंतरी दोन पावलं मागे येण्याचा प्रयत्न करते, पण माझ्या नशिबात जे मा वाढवून ठेवलं आहे ना ते मला मागंच हटून देईना. माझ्या आयुष्याला एक वेगळंच वळण लागतंय. काय लिहून ठेवलं आहे नशिबात देवालाच माहिती. जे म्हणूनसाठी चार दिवस पण सुख माझ्या नशिबात माझ्या पदरात नाही टाकत. मी सहन करते, माझ्या सहन करण्याची ताकद आहे म्हणून देव मलाच दुःख देतोय का? ह्या सगळ्यात मीच दुःखी आहे का? मलाच टेन्शन आहे का?
मी एक पार्सल मागवलं होतं आणि ते आलंय. तर चला आपण बघूया आता याला खोलून कशी क्वालिटी आहे कशी नाही ते. तर चला जास्त वेळ नाही लावता आपण याची अनबॉक्सिंग करून टाकूया. अरे अरे अरे
अरे अरे अरे
एक मिनटं,
मला पण
ए ते स्टँड आण चल. माझ्या आधी ना खोलण्यासाठी तिच्यासाठी काही नसतं, पण पण उत्सुक लय असते.
मला पण बसायचंय त्याच्यावर बसायचंय.
सर माग. तर नेमकंच हे घरी आलं होतं या आणि तोपर्यंत पार्सलवाला आला. ह्यांना पार्सल बिर्सल मागवलेलं काय आवडत नाही बरं का, खरं सांगते. पण तरी पण मी धाडस करते, त्यांचं म्हणणं असतं नको एखादा पार्सलवाला चांगला असतो नको. त्यामुळे चला आता या आपण खोलूया. कैची आणते का? गॅस खाली गया, गॅस खाली जा, राहू दे नाही तर आण पटकन.
चुप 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 चुप. मम्मी नाही.
तिला काय पण सांगा, ही पोरगी कधी काय काम करत नाही.
जम्बडे.
आणि मी जेव्हा एक माझ्यासोबतच झालं तिथं दोनशे पंच्याहत्तर सॉरी दोनशे पासष्ट काहीतरी त्रेसष्ट दाखवत होतं आणि मला देताना दोनशे शहात्तर घेतलं त्या, म्हणजे जास्त पैसे घेतलं असं मला वाटायला लागले. पण जाऊ देत, आपण बघूया हे कसं आहे ते.
तुझ्यातलं खूप.
तोंडावर लय उजेड यायला लागला माझ्या.
मम्मी दोन
एक एक पार्सल येते, सगळे सोबतच येणार असं झालंय.
हित हब्बा.
तर तिचं मध्ये मध्ये चालतं. तर ब्लाऊज आलेत आणि छान आहे इथं, मस्त आहे इथं. वाटलं नव्हतं की येईल म्हणून पहिल्यांदाच ऑनलाईन मागवलं मी असं, जे की नो गॅरंटी होतं, कारण त्याचा फीडबॅक ना अजिबात चांगला नव्हता. पण कमी प्राईसमध्ये होतं ना, त्यामुळं मी मागवलं होतं. पण छान आहे. बॅकचा हाया म्हणजे हुक त्याला बॅकला आहे ती, पण मस्त आहे, आवडलं मला. आता ह्याला मला थोडंसं फिटिंग करावं लागणार आहे माझ्या मापाचा, पण गळा वगैरे पण मस्त वाटतोय सगळं ओके. हा एक आहे ब्लॅक ब्लॅक कलरचा आणि दुसरा आहे गोल्डन कलरचा. दोन्ही पण छान आहेत. मला पाहिजे होतं तसंच आहे. स्लीव्ज पण छोट्या आहेत त्या, जे की बरोबर माझ्या असतात तेवढ्या, एवढ्या स्लीव्ज आहेत त्याला आणि माझ्या मापात आहे. तर ह्याला मी फिटिंग करते आणि मग घातल्यानंतर तुम्हाला दाखवते. हा गळा गोल वाटतोय मला आणि हा गळा जरा, हा गळा छान वाटतोय मला, पान गळा आहे पुढं, पण हा छान आहे, मस्त आहे हा. आणि हा एक ब्लाऊज मला ना काहीतरी तीस तीस पस्तीसला बत्तीस एकशे बत्तीसला पडला असेल मला वाटते. पण छान आहे, मस्त आहे. मी मला कप्स आवडत नाही तर मी कप्स काढणार आहे. चला आता आता सेल पण सुरू आहे तर भरपूर काय काय मागवलं होतं. आता कधी येते काय. आणि माझे दोन पार्सल कॅन्सल झाली, का कॅन्सल झाली माहीत नाही आहे. कदाचित कॉल वगैरे रिसीव नाही केला म्हणून झाले असतील, पण मला कॉल आलाच नाही आहे किंवा मला कॉल लागला नसेल. इथं नेटवर्क नसतं त्यामुळे कधी कॉल येतो कधी नाही येत. तर नशे शंभर टक्के असं झालं आहे की त्यांचा कॉल मला आला असेल आणि मला नेटवर्क नसेल, त्यामुळे दोन पार्सल माझे कॅन्सल झाले. आता मी डबो डबल ऑर्डर करणार आहे, बघू कधी येतात. तर चला, सोनूची शाळेची ना पंधरा ऑगस्टची तयारी करून घ्यायची चालली आहे. लहान गट मोठा गट घरी पाठवलाय, तिकडे चाललंय कार्यक्रमाची तयारी. आणि सोनू इकडे खेळते, तिला काय आहे का शाळेचं? असं का दिसतं? हां आता दिसायला लागलं बरं. तिला काहीच नाही वाटत. आणि हो, मला दाखवायचं होतं ब्लाऊज, तर दाखवते तुम्हाला.
आणि साडी.
ही साडी कव्वाची आहे आणि मला लय आवडते साडी, पण घालू वाटत नाही, हा प्रॉब्लेम आहे याचा. तरी बघा मी ब्लाऊज घातलाय आणि साडी घातली त्याच्यावरनं. तर बॅकनं पण छान आहे, त्याला मागं बॅक हुक आहे ती पण स्वतः स्वतः आपण मॅनेज करू शकतो, नाहीतर ना मागं ज्याला हुक असतील त्याला दुसऱ्याने लावावं लागतं. पण ह्याचं मस्त आहे, आपण आधी घालून हुक लावू शकतो, नंतर हात वगैरे घालू शकतो. आणि पुढनं तर बघू शकता गळा तुम्ही, मस्त दिसतोय, छान आहे. एकच फिटिंग केला, एक फिटिंग करायचा बाकी आता त्याचा नंबर कधी लागतोय काय माहिती. पण मला तर प्रचंड आवडलंय. माझ्या जेवढ्या बाह्या असतात ना, तीन बाह्या लागते मला, हे तीनपेक्षा कमी आहे पण तरी पण मस्त छान दिसतोय. तर चला, तुम्हाला पाहिजे असेल ना तर मला कमेंट करा, मी लिंक देईन तुम्हाला. मला तरी आवडलं आणि मला काळा रंग इतका प्रचंड आवडतो ना, काय कोणता बी कपडा असू दे काळे कलर, म्हणजे तो क्वालिटी नसला तरी चालेल, पण काळा कलर मला लय आवडतो. आणि ही क्वालिटी तर एकदम मस्त आहे. क्वालिटीत नावं ठेवण्यासारखं काही नाही, कापड पण छान आहे, अस्तर आहे ना तो पण जसा आपण एखाद्या टेलरकडे शिवाय दिला ना, जाड घेऊन अस्तर शिवतो तसा अस्तर आहे याचा.
मला दिसत असेल का? अस्तर पण ह्याचा जाड आहे. ह्याला कशात असं माप काढायचं की हे नाही बरोबर ते नाही बरोबर असं वाटतच नाही. आणि फिटिंग केल्यानंतर तुम्ही ब- बघू शकता एकदम परफेक्ट माप वाटतंय की आपण एखाद्या टेलरकडून शिवून घेतलं असेल. फक्त फिटिंग करावं लागते, बाकी सगळं ओके. आणि मला जेवढा गळा लागतो ना तेवढा आहे, पण छान दिसते. तर चला आता लागते मी संध्याकाळच्या कामच नाही. एकदा साडी घातली का नाही मग मला काढू वाटत नाही, कारण मी जास्त वेळा साडी कधी घालत नाही. घालते ती पण थोड्या वेळासाठी. काय चाललंय तिचं? ए
तर आता डायरेक्ट संध्याकाळी शूट घेत्या. आता वाजलेत ना नऊ वाजलेत, करेक्ट नऊ वाजलेत. आणि जेवण वगैरे काहीच नाही बनवलं मी, कारण आमचं थोडंसं किरकिर झाला, वाद झाला. ते गेलं निघून बाहेर. सोनू बसली मेवा खात. सोनूला धपकं पडलं तर दोन तीन, तोंड बघ झालं आहे तिचं. काहीच बनवलं नाही जेवण वगैरे काहीच बनवलं नाही. म्हणजे सुरुवात चांगली करते तर शेवट असा होतो. चार दिवस चांगलं चाललं आहे, चार दिवस असं चाललं आहे. डोकं चालायचं बंद झालं आहे. काय करू आणि काय नको. तिला म्हणलं खा काहीतरी, कारण मला काय बनवायची इच्छा नाही आहे. मला खायची पण इच्छा नाही आणि मला बनवायची पण इच्छा नाही आहे. अंथरूण वगैरे टाकून ठेवलं आहे बघा, सगळं करून ठेवलं आहे. दिवस बदलले ना इतके बेकार बदलतात की बासच, काय करू आणि काय नको असं होतं. म्हणजे ना जीवनच नको वाटतं, पण पर्याय नसतो ना, असं झालं माझं तर. इकडं आरण तिकडं विहीर होऊन बसलंय, मध्ये मी लटकत्या. रडल्यासारखं दिसत होतं चेहरा तिचा. तिला मी पण एक धपका मारला आणि तिच्या पप्पांनी तर तिची धुलाईच केली. कधी मारत नाही पण आज दोन धक्का पडलं तिला. असं पूर्ण शांत झालं आहे, नुसता रात्रीच किडं ओरडतात ना असं फक्त आवाज झाला आहे. जाऊ देत, चला. ब्लॉगचे एंड करायची राहिली होती म्हणूनसाठी हे शूट घेते मी. स्वतःला कुठंतरी दोन पावलं मागे येते मी, मागं घेण्याचा प्रयत्न करते, पण जे नशिबात माझ्या लिहिलं आहे ना ते मला मागंच हटून देणं आहे. असं झालं आहे माझ्यासोबत. जाऊ दे, नव्याने सुरुवात करू असं म्हणते, पण माझ्या आयुष्याला एक वेगळंच वळण लागते. मग ते मला कुठं घेऊन जाणार आहे ना काय माहिती नाही.
जाऊ द्या, करते ब्लॉग मी इथंच येईन. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.